गणपती उत्सवा अ, विषयी एक अ, गोष्ट तयार केलेली आहे. मी तुमच्यासमोर ती सादर करीत आहे. एका छोट्या गावात विठू नावाचा एक गोड मुलगा राहत होता. तो खूप चंचल पण खूप प्रेमळ होता. विठूच्या घरी दरवर्षी गणपती बाप्पा येत. घर सजवले जात, आरत्या होत आणि मोदक बनवले जात. पण यावर्षी विठूचे बाबा आजारी होते आणि घरात गणपती बसवणं शक्य नव्हतं. विठू खूप दुःखी झाला. तो एका झाडाखाली बसून रडत होता. तेवढ्यात एक सुंदर प्रकाश चमकला आणि गणपती बाप्पा समोर आले. ते म्हणाले, विठू, मी मूर्तीत नाही, तुझ्या मनात राहतो. तू जर मनापासून प्रार्थना केलीस, प्रेम दिलंस आणि चांगले काम केलीस तर मी तुझ्याकडे नेहमी असेन. विठूचा चेहरा आनंदाने उजळला. तो घरी गेला, छोट्या गणपतीचा फोटो ठेवला, स्वतःने आरती म्हटली, आईबाबांची सेवा केली आणि मित्रांबरोबर मोदक वाटले. त्या दिवशी विठूने जाणवलं, गणपती मूर्तीत नाही, तो आपल्या चांगल्या वागण्यात असतो. धन्यवाद.